नमस्कार, मी राहुल शेळके, जिओ ॲग्री सायन्सचा प्रतिनिधी, गाव बोराळे या ठिकाणी थॉम्सन प्लॉटवर आलेलो आहे. यांनी jio potash आमचं 6 दिवसापूर्वी डेमो दिला होता. तर यांना jio potash 2000चा काय रिझल्ट आलेला आहे सदर आपण शेतकऱ्यांच्या मुखातून ऐकू. नमस्कार.
माझं नाव नितीन संपतपूरकर, राहणार बोराळे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. तर साधारण आपण ह्या डेमो तुम्ही दिला तर 6 दिवस झाले. 6 दिवसापूर्वी मारले त्या टायमाला शुगर 13 होती, आज 16-17 झाली. तर डस्टर आलं आणि शुगर पण वाढली, चकाकी चांगली कमालाला. आणि आता परत दुसरा स्प्रे घेणार आहे आम्ही उद्या. आता उद्या 7वा दिवस, उद्या स्प्रे घेऊ आणि 8 दिवसानं प्लॉट चालू होईल आमचा.
म्हणजे 8 दिवसांनी खोडा चालू होतो.
हां.
आणि तुम्ही ह्याबद्दल इतर शेतकरी बंधूंना काय सल्ला द्याल jio potash 2000 बद्दल?
नाही, त्यांना आम्ही सांगू का रिझल्ट चांगले, शुगर पण लागती, डस्टर पण चांगले येतं, चकाकी येते मालाला आणि द्यायच्या स्थितीत घेतलेलं आहे आपण हा.
म्हणजे अजून 8 दिवसांनी खोडा चालू होतोय तरी
हा चालूच म्हणजे आपल्याला हा स्प्रे दिला का नाव देऊन टाकायचे, पर्यंत प्लॉट चालू करून द्यायचा 8 दिवसात.
म्हणजे ह्या प्रोडक्टविषयी तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात?
हा, समाधानी समाधान.
तुमचा मोबाईल नंबर काय?
9763567106.
ओके.